मित्रांनो, आता जे समाज कल्याणचे पेपर होणार आहे किंवा MSW किंवा BSWच्या बेसवर जे काही पेपर असतात त्याच्यामध्ये जे काही आपलं MSWचं किंवा BSWचं समाजकार्याशी निगडीत विचारतात त्याच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याच्यामध्ये आपण 40 ते 50 प्रश्न बघणार आहोत जे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. बघा, त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक करा. ठीक आहे, पण सबस्क्राईब नक्की करा. बघा, आता कार्यस्थळातील आणि जीवनातील मौल्यवान उद्दिष्टे साध्य करण्यातील यश हे मुख्यत्वे बुद्धिमत्ता गुणांकामुळे म्हणजेच IQ नव्हे तर भावनिक बुद्धिमत्तेमुळे साध्य होते असा युक्तिवाद खालीलपैकी कोणी मांडलेला आहे? एरिक्सन, अब्राहम मास्लो, डॅनियल की हार्वर्ड? तर याचं उत्तर आहे डॅनियल. बघा, चारही पर्याय याच्यासाठी सांगायला लागतात का बाकीचे तिन्ही पर्यायावर समोरचा प्रश्न येऊ शकतो एखादा म्हणून. त्याच्यानंतर बघा, गुणात्मक संशोधनात एक भिन्न वैचारिक चौकटीचे अनुसरण केले जाते ज्यात काही घटक विचारात घेतले जातात. खालीलपैकी कोणता घटक यापैकी नाही? बघा, यापैकी नाही असं विचारलं म्हणजे गुणात्मक संशोधनात एक भिन्न वैचारिक चौकटी अनुसरण केली जाते, त्यात कोणते घटक विचारात घेतले जातात? तर हे तीन घटक विचारात घेतले जातात, हा घटक विचारात घेतला जात नाही. तर प्रश्नाच्या नंतर याच्यावरही प्रश्न पडला जाऊ शकतो. म्हणून अनेक वस्तुस्थिती, अर्थ, व्याख्या, ज्ञानाची निर्मिती हे तीन गोष्टी विचारात घेतल्या जातात. आपल्याला नाही विचारलं म्हणून आधार सामग्रीचे प्रमाणीकरण याच उत्तर राहील. त्याच्यानंतर हा प्रश्न महत्त्वाचा आहे. अजेंडा 21 म्हणजेच अजेंडा 21 हा शाश्वत विकासाच्या तीन स्तंभांना बळकट करण्यासाठी चार कार्यक्षेत्रावर केंद्रित असलेला 900 पानी दस्तावेज आहे. खालीलपैकी कोणते कार्यक्षेत्र यापैकी एक नाही? अंमलबजावणीचे साधन, सामाजिक आणि आर्थिक परिणाम, अल्पसंख्याक गट, संसाधनाचे संरक्षण आणि व्यवस्थापन. तर याचं उत्तर आहे अल्पसंख्याक गट, 3 नंबर. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणता सामाजिक विकासाचा दृष्टिकोन नाही? ठीक आहे, कोणते कोणते सामाजिक विकासाचे दृष्टिकोन आहेत? क्षेत्रीय विकास आहे, अग्राकडून विकास हे पण आहे आणि तळाकडून विकास हे पण आहे. तर नाही कोणता? मध्याकडून विकास हे सामाजिक विकासाचा दृष्टिकोन नाही, म्हणजे मधातूनच विकास होऊ शकत नाही. तळाकडून म्हणजे काय टॉप टू बॉटम होऊ शकते, क्षेत्रीय होऊ शकते, हे तिन्ही होऊ शकतात, पण मधातूनच होऊ शकत नाही.
समोर जाऊया. आता बघा, खालीलपैकी कोणता व्यक्ती कार्यतंत्र म्हणजेच केसवर्क प्रक्रियेच्या निरनिराळ्या टप्प्यापैकी एक टप्पा मानला जात नाही? म्हणजेच कोणते कोणते मानले जातात? हस्तक्षेप, अभ्यास आणि मूल्यमापन. कोणता मानला जात नाही? प्रमाणीकरण हे मानला जात नाही. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कशाला सामाजिक धोरणाच्या निर्मितीतील अभिकर्ता म्हणून ग्राह्य धरले जात नाही? ठीक आहे, यांना ग्राह्य धरलं जात नाही, पण या तीन याला सामाजिक धोरणाच्या निर्मितीतील अभिकर्ता म्हणून ग्राह्य धरले जाते. कोणाला? सरकारला, व्यक्तिगत सुधारणा आणि राजकीय पक्ष. धरला जात नाही ते योजनेशी संबंधित नसलेले कागदपत्र. त्याच्यानंतर समाजशास्त्राच्या मते सध्या विकासाच्या सामाजिक सांस्कृतिक परिणामावर भर देणे आवश्यक आहे. खालीलपैकी काय सामाजिक विकासामध्ये समाविष्ट नाहीये? तर आर्थिक, सामाजिक आणि राजकीय अशी विविध संसाधने आणि संधी यांच्या उपलब्धतेतील विषमता जास्त वाढवणे याच्याशी संबंधित नाही. हे तिन्ही मुद्दे संबंधित आहेत. तर कोणते कोणते मुद्दे संबंधित आहेत बघा, शारीरिक म्हणजे चांगले शारीरिक आणि मानसिक आरोग्य, कमी झालेले पर्यावरण प्रदूषण, पौष्टिक आहार, वैद्यकीय सेवेची उपलब्धता इत्यादी. त्याच्यानंतर अन्न, निवारा आणि वस्त्र यांसारख्या मूलभूत गरजांची योग्य पूर्तता करणे. त्यानंतर साक्षरता, सामाजिक विकास, शिक्षण, नैतिक शिक्षण, सर्जनशील व्यक्तिमत्व विकास वाढीच्या दृष्टीने मानवाचा विकास, या तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. नेक्स्ट, एलन टॉरेन 1968 यांच्या मते सामाजिक चळवळींची तीन महत्वाची कार्य आहेत. कोणकोणती आहेत? खालीलपैकी कोणते कार्य यापैकी नाही? तर या एलन टॉरेन यांच्या मते सामाजिक चळवळीचे तीन महत्वाचे कार्य कोणकोणते आहेत? सामूहिक चेतनेचे स्पष्टीकरण, दाब आणि मध्यस्थी. तर सापेक्ष हे नाही आहे, आपल्याला नाही विचारलं म्हणून हे याचं उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणते आधुनिक समाजांची व्याख्या करू शकणाऱ्या वैशिष्ट्यापैकी एक नाही? तर आहे तंत्रज्ञानावर अवलंबुनत्व हे नाहीये. बाकी हे तीन आहे जे सामाजिक म्हणजे आधुनिक समाजाची व्याख्या करते. राष्ट्र राज्याचा उदय, औद्योगिकरण आणि भांडवलशाही, लोकशाहीचा उदय. ठीक आहे, नाही विचारलं म्हणून एक नंबर उत्तर येईल. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणी विसंगतीची व्याख्या एखाद्याची स्वसंकल्पना आणि वास्तविक अनुभव यांच्यातील असमानता अशी केलेली आहे? हॅन्स आयसेंक, सिगमंड, कार्ल रॉजर्स की अल्बर्ट बांडुरा? तर याचं उत्तर आहे 3 नंबर.
त्याच्यानंतर बघा 11वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तिसऱ्या पिढीच्या मानवी अधिकारांपैकी एक नाही? हे तिन्ही मानवी अधिकारांपैकी आहेत. स्वच्छ हवा मिळवण्याचा अधिकार, आर्थिक विकास आणि समृद्धीचा अधिकार, आरोग्यदायी पर्यावरणाचा अधिकार. आपल्याला नाही विचारलं तर तो आहे मतदानाचा अधिकार. आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते नैसर्गिक संकट मानले जात नाही? भूकंप मानले जाते, दुष्काळ मानले जाते, पूरही मानले जाते, विमान आपत्ती नाही, कारण विमान निसर्गाने बनवलेलं नाहीये, ते मानवाने बनवलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपत्ती आल्यानंतर खालीलपैकी कोणता मानसिक आणि सामाजिक परिणाम दिसून येत नाही? दुःख आणि नैराश्य दिसून येते, राग आणि चिडचिडपणाही दिसून येते, कार्यातील निकृष्टता पण दिसून येते, पण कामगिरीत वृद्धी हे जे आहे हे मानसिक आणि सामाजिक परिणाम दिसून येत नाही, म्हणजे एखादी आपत्ती आल्याच्या नंतर. ठीक आहे, तर नेक्स्ट बघूया प्रश्न. खालीलपैकी कोणत्या व्यवस्थापनाच्या घटकांपैकी एक घटक मानला जात नाही? भावना, प्रेरणा, अधिकार, शक्ती आणि स्थिती की नोकरशाही? तर व्यवस्थापनाच्या घटकांपैकी मानला जात नाही म्हटल्याच्या नंतर भावना हे तिन्ही मानल्या जातात. त्याच्यानंतर भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद लोकांच्या कल्याणासाठी देशाला सामाजिक व्यवस्था निश्चित करण्याचे निक्षून सांगतो? तर ते आहे 38. ठीक आहे, 42 पण आपल्याला समोर बघायचे आहेत, हे सगळ्यात महत्वाचे आहे, पण याचं उत्तर आहे 38. खालीलपैकी कोणते सामाजिक धोरणाचे प्रतिमान नाही? तर प्रतिमान सामाजिक धोरणाचे प्रतिमान आहेत कोणते? संस्थात्मक पुनर्वित प्रतिमान, त्याच्यानंतर औद्योगिक उपलब्धी कार्यप्रदर्शन प्रतिमान आणि अवशिष्ट कल्याण प्रतिमान, हे तीन आहेत. आपल्याला नाही विचारलं, त्याच्यामुळे सामाजिक न्याय प्रतिमान हे याचा आन्सर राहणार आहे. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट, खालीलपैकी कोणी व्यक्तिमत्वाचे 5 घटकीय प्रतिमान दिलेले आहेत? तर बघा याचं उत्तर आहे मॅक्रे आणि कोस्टा. याच्यात जास्त वेळ घालायला नको. खालीलपैकी कोणी निर्णयास संबोधित करणाऱ्या गटकार्याची एक अधिक अनुक्रम प्रतिमान प्रस्तावित केलेला आहे? हे पण आहे मार्शल कॉस्ट पूल. हे महत्वाचं आहे मित्रांनो. पुन्हा सांगतो प्रश्न काय आहे ते. खालीलपैकी कोणी निर्णयास संबोधित करणारा गटकार्याचे एकाधिक अनुक्रमण प्रतिमान प्रस्तावित केला? तर तो आहे मार्शल कॉट पूल. त्याच्यानंतर व्यक्ती कार्यतंत्र 3 प्रकारचा हस्तक्षेप असू शकतो. खालीलपैकी कोणता त्या हस्तक्षेप प्रकारापैकी नाही आहे? तर ते आहे संवाद. बाकी 3 आहेत, व्यवहार, सेवेचे प्रशासन आहे, थेट हस्तक्षेप आहे आणि पर्यावरण बदल पण आहे.
खालीलपैकी कोणता गट विकासाचा सूचक नाही? नेत्यांचा उदय आहे, उपस्थिती आहे आणि वक्तशीरपणा आहे. तिन्ही विकासाचे सूचक आहेत. नाही विचारला म्हणून आहे सहभागाच्या खालची पातळी. त्याच्यानंतर मरेजी रॉस यांनी समुदाय संघटनेला मार्गदर्शन करण्यासाठी 13 तत्वांचा एक विस्तृत संच विकसित केला आहे. खालीलपैकी कोणते तत्व यापैकी नाही? तर समाजातील प्रमुख उपसमूहांनी ओळखले आणि स्वीकारले जाणारे औपचारिक आणि अनौपचारिक दोन्ही नेते संघटनेत सामील असायला हवेत. त्याच्यानंतर समाजात असलेला प्रगत आणि सुप्त सद्भावनेचा उपयोग संघटनेने करायला हवा. चौथा आहे समाजातील विद्यमान परिस्थितींसह असंतोष असलेल्या लोकांना संघटनेच्या विकासाची सुरुवात किंवा पोषण केले पाहिजे. आपल्याला इथं कोणतं नाही आहे असं दिलं आणि हा काय आहे, संघटनेच्या मार्गदर्शन करण्यासाठी 13 तत्वांचा विस्तृत संच आहे. याच्यामध्ये फक्त 4 दिले, त्याच्यातलं एक नाही आहे, तर हे 3च दिलेले आहे एकूण, म्हणजे आणखीन 10. हे बघायचे कोणकोणते आहे, कारण याच्यावर प्रश्न पडतो हे IMP मध्ये. तर हे मरेजी रॉसचे 13ला 13 ही तत्व बघून घ्यायचे. ठीक आहे, याचं उत्तर तुम्हाला कळालेलं आहे. त्याच्यानंतर सामाजिक विपणाची तत्वे म्हणजेच 5 P मानलेली आहेत. खालीलपैकी कोणती नाही आहे त्याच्यातली? प्रोडक्ट म्हणजेच उत्पादन आहे, प्राइस म्हणजे किंमत आहे, प्लेस म्हणजे ठिकाण आहे, पण प्रिव्हेन्शन्स म्हणजे प्रतिबंध हे नाही, म्हणून इथं नाही विचारलं आपल्याला, त्याच्यामुळे आपला आन्सर 3 असणार आहे. अल्बर्ट बांदुरा यांनी खालीलपैकी कशाची व्याख्या अपेक्षित परिणाम साध्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या वर्तन करण्याच्या एखाद्याच्या क्षमतेबद्दल एखाद्याचा विश्वास अशी केली आहे? ठीक आहे, आता इथं 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. तर अल्बर्ट बांदुराशी संबंधित आहे स्वकार्यक्षमता. खालीलपैकी कोणते NASW या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सामाजिक कार्याचे प्रमुख मूल्य नाही? तर इथं कोणतं प्रमुख मूल्य नाही असं दिलेलं आहे NASWच्या संबंधित. सेवा आहे, सामाजिक न्याय आहे, व्यक्तीची प्रतिष्ठा आणि मूल्य पण आहे. तर नाही आहे कोणतं? दानधर्म. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणते सामाजिक विधिविधानांचे उद्दिष्ट नाही? तर कोणते विधानांचे उद्दिष्ट नाही? सामाजिक विषमतेच्या प्रोत्साहन देणे, म्हणजे हे तिन्ही आहेत. कोणकोणते आहेत मग? पारंपरिक कुप्रथा आणि सामाजिक कृत्यंताचे निर्मूलन, महिला, मुले, वृद्ध, विधवा, निराधार आणि मागासवर्ग यासारख्या दुर्बल घटकांच्या हक्काचे रक्षण करणे, लिंग, धर्म, जात, वर्ग इत्यादीच्या नुसार भेदभाव दूर करणे आणि सर्वांप्रती समानतेचा प्रचार, हे तीन आहेत. ठीक आहे.
26 बघा, उत्तर आधुनिकत्वाद्वारे आधारित व्याख्यात्मक स्वरूपातील वांशिकतेच्या कोणत्या नमुन्यात गटसीमा आणि ओळख यापासून अनेक विषयांच्या वाटाघाटींना महत्त्व दिले गेले आहे? कोणत्या वाटाघाटीला महत्त्व दिलेलं आहे? तर रचनावादी नमुना याला ती महत्त्व दिलेलं आहे. अध्यापनाच्या ज्या प्रकारात एक तटस्थ उद्दीपक मूलतः दुसऱ्या उद्दीपकाद्वारे उत्तेजित केलेली प्रतिक्रिया निर्माण करण्याची क्षमता प्राप्त करते, अशा खालीलपैकी कशाची व्याख्या केलेली जाते? तर शास्त्रीय अभिसंधान याची ती व्याख्या केली जाते. खालीलपैकी काय आदिवासी समाजाच्या संदर्भात जातीचे वैशिष्ट्य मानले जात नाही? खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो हे, याच्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न पडलेला आहे. काय आलं हे मध्येच? तर याचं उत्तर आहे सांस्कृतिक विषमता, म्हणजे मानले जात नाही असं विचारलं. हे तीन गोष्टी मानल्या जातात आदिवासी समाजाच्या संदर्भात जमातीचे वैशिष्ट्य म्हणून. तर सांस्कृतिक एकरूपता मानली जाते, एक निश्चित अधिवास आणि क्षेत्रही मानले जाते, सामायिक लोकसाहित्य असलेले एक सामान्य बोली आहे, हे पण त्याचं वैशिष्ट्य आहे. नाही हे फक्त सांस्कृतिक विषमता. संशोधनाच्या खालीलपैकी कोणती पद्धत जाणीवपूर्वकरित्या बदल घडवून आणण्यावर केंद्रित असते आणि ती संशोधनाने सुरू होणाऱ्या व संपणाऱ्या चक्रांची मालिका असते आणि त्यात बदल घडवून आणण्यासाठी नियोजित कृती समाविष्ट असते? मूल्यांकन संशोधन, प्रायोगिक संशोधन अभ्यास, निदान संशोधन अभ्यास. तर याचं योग्य उत्तर आहे कृती संशोधन. खालीलपैकी कोणते आपत्ती मानसिक आरोग्य आणि मनोसामाजिक स्वास्थ्यांचे सामुदायिक प्रतिमान स्वीकारण्याच्या मुख्य उद्दिष्टापैकी एक नाहीये? मानसिक स्वास्थ्य आणि समतोल राखणे, प्रभावित क्षेत्रातील सामाजिक सहाय्य शृंखला असणे, आपत्तीग्रस्त समाजात दीर्घकालीन मानसिक विकार टाळणे. याचं उत्तर तुम्हाला कळालेलं असेल. दुसरं आहे नाही म्हणून विचारलं आणि बाकीचे तीन आहेत. ठीक आहे. खालीलपैकी कोणता पहिल्या पिढीचे मानवी अधिकारांपैकी नाही? सामाजिक ऐक्य. आपण याच्या अगोदरही हा प्रश्न पाहिलेला आहे. तर पहिल्या पिढीच्या मानवी अधिकारांपैकी आहे योग्य न्याय चौकशी, भाषण स्वातंत्र्य, अत्याचारांपासून मुक्ती.
त्याच्यानंतर NASW ही आचारसंहिता सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांचे वर्तन आणि महत्त्वपूर्ण हेतू साध्य करण्याच्या हेतूने मार्गदर्शन करणारी काही मूल्य, तत्त्वे आणि मानके निश्चित करते. खालीलपैकी कोणता एक हेतू यापैकी नाही? तर वैयक्तिक जबाबदाऱ्या जेव्हा परस्पर विरोधी होतात तेव्हा ही संहिता विविध लोकांच्या संबंधित विचारसरणी निश्चित करण्यास मदत करते. हे त्याचं हेतू नाही. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणते गुणात्मक संशोधनातील एक पाऊल नाही? हे तिन्ही त्याचे पाऊल आहेत. कोणकोणते? चौकशीचे विस्तृत प्रश्नांची ओळख, आधार सामग्री संकलनाची साधने, प्रारंभिक स्तरीय आधार सामग्रीचे संकलन. नाही विचारलं म्हणून 4 नंबरचं ऑप्शन आहे ते. 34 बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात असे म्हटले आहे की न्याय आणि मानवी कार्यस्थिती आणि प्रसूती सहाय्यक मिळवण्यासाठी तरतूद राज्याकडून केली जाईल? तर हे अनुच्छेद 42 मध्ये मी तुम्हाला वर सांगितलंच होतं आपल्याला 42 समोर येणार आहे, त्याच्यामुळे हे अनुच्छेद जे आहे 40, 42 हे बघून घ्यायचे, याच्यावर प्रश्न पडतात कारण ते महत्वाचे आहेत. दिलेल्या घटनेची सद्यस्थिती आणि विद्यमान परिस्थिती किंवा नातेसंबंध, प्रचलित पद्धती, वर्तमान विश्वास, दृष्टिकोन किंवा वर्तणूक आणि चालू प्रक्रिया व त्यांचे परिणाम तसेच विकसनशील प्रवृत्ती यांच्याशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी खालीलपैकी काय संकल्पित केले गेले आहे? तर वर्णनात्मक संशोधन अभ्यास हे संकल्पित केलेला आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणता टप्पा HB ट्रेकरने दिलेला गट विकासाच्या टप्प्यापैकी नाही? म्हणजे तिन्ही टप्पे आहेत. तर ट्रॅकरच्या दिलेल्या गटाच्या विकासाचे 3 टप्पे म्हणजे हे 3 कोणकोणते आहेत? सुरुवात, बळकट गट, गटभावना कमी होणे. नाहीये कोणतं? विभेदन. त्याच्यानंतर IFSW चे विस्तारित रूप खूपच इम्पॉर्टंट आहे, हा विचारला जाऊ शकते. IFSW चे विस्तारित रूप आहे International Federation of Social Works, जे चौथा ऑप्शन आहे. ठीक आहे, International Federation of Social Work. 37. 38 बघा, डनहॅम यांनी 1958 साली समुदाय संघटनेच्या 28 तत्वांचा एक संच सुचवला. त्याचे वर्गीकरण 7 शीर्षकांतर्गत विस्तृतपणे केले गेले आहे. खालीलपैकी कोणते त्यापैकी एक शीर्षक नाहीये?
तर त्याचे शीर्षक आहेत बघा, प्रतिबंध, नागरीकरणाची समाज साधार, सहभाग आणि व्यावसायिक सेवा, सामाजिक कल्याणाच्या सेवांची पर्याप्तता, वितरण आणि संघटना. नाही कोणतं मग जाहिरात. आता हे 39 आणि 40 हे तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये याचं 39 नंबर आणि कोणतं उत्तर आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे, 40 नंबर कोणतं उत्तर आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच खूप साऱ्या म्हणजे तुमच्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.